आपल्याला आम्ही कधीच विसरू शकत नाही. मनातल्या आपल्या आठवणी कधीच पुसू शकत नाही. प्रत्येक क्षणाला अजूनही वाटतं आपण आमच्या सोबत आहात. आपलं आमच्यावरचं प्रेम आम्ही कधीच विसरू शकत नाही. जितके कडक होतात तितकीच केली माया सर्वांवर, म्हणूनच आपल्यातली आपुलकी कधीच विसरता येणार नाही. आज आपण आमच्यात नसला तरी सदैव आपल्या आठवणी मनात राहतील. आयुष्याच्या या वाटेत आपले मौलिक विचार नेहमीच सर्वांना प्रेरणा देतील.
बाबा सोडून का रे तू गेला, सारा परिवार पोरका.
दीदी नमस्ते, कैसा है खाना?
बहुत बढ़िया.
ओके, आज जिनके सौजन्य से हमें 10 रुपये में खाना ये मिला है, उनका छाया चंद्रकांत घोड़के,
Thank you so much.
उनके जो मिस्टर है उनका आज द्वितीय पुण्य स्मरण है, तो इस अवसर पे उन्होंने आज हमें खाना डोनेट किया है.
बहुत अच्छी है, सबके लिए बहुत अच्छी सुविधा हो रही. लोग यहाँ पे घर बार छोड़ के रहते हैं, कोई पेशेंट्स रहते हैं, कभी इमरजेंसी रहती, घर का खाना मिलता नहीं, बाहर गाड़े पे या तो कहीं पे जाएंगे ना तो वहाँ पे डुप्लीकेट होने का बहुत डर रहता है खाने में, मिलावट का. तो हेल्थ के इश्यूज और भी स्टार्ट होते हैं रिकवरी के बजाय.
यस.
बहुत अच्छा यहाँ पे मिल रहा है. ये बिल्कुल घर का बना हुआ, जैसा हमारे घर में हम सब्जी रोटी बनाते हैं, बिल्कुल उसी तरह का है. चपाती खास करके बहुत नरम है. बहुत अच्छा.
और आप काफ़ी दिनों से खाना खा रहे हैं?
जी, मैं यहाँ पे 20 दिनों से हूँ.
मुझे आपको एक पूछना है, ये 20 दिनों में ऐसा कभी हुआ है कि जिस दिन 10 रुपये में खाना है उस दिन अच्छा मिल रहा है या ख़राब मिल रहा है?
ऐसा कभी नहीं हुआ. जो क्वालिटी है वो बरकरार हमेशा के लिए. ये रोज़ाना जो क्वालिटी रहती है 40 रुपीज़ का रहता, तब भी जो रहती वही भी 10 रुपये के मिलती है.
Okay, thank you, thank you very much. नमस्कार, कसं आहे जेवण? भाजी आवडली? बरं, ज्यांच्या सौजन्याने आज आपल्याला 10 रुपये जेवण लाभलं आहे ते छाया चंद्रकांत घोडके, त्यांच्या यजमानांचा आज दुसरं पुण्यस्मरण दिवस आहे आणि त्यानिमित्ताने त्यांनी आपल्याला अन्नदान केलं. धन्यवाद. दादा नमस्कार, छान आहे, भाजी आवडली? बरं, आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपयाला जेवण लाभलं ते छाया चंद्रकांत घोडके, त्यांचे यजमान होते चंद्रकांत घोडके, त्यांचा आज द्वितीय पुण्यस्मरण दिवस आहे आणि त्यानिमित्ताने त्यांनी आपल्याला अन्नदान केलं आहे. धन्यवाद. नमस्कार, कसं आहे जेवण? आवडलं तुम्हाला? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला हे 10 रुपयाला लाभलं ते छाया चंद्रकांत घोडके, त्यांच्या यजमानांचा आज द्वितीय पुण्यस्मरण दिवस आहे आणि त्यानिमित्ताने त्यांनी आपल्याला आणि अन्नदान केलं. धन्यवाद. कशी भाजी? छान आहे जेवण? बरं, ज्यांच्या सौजन्याने आज आपल्याला अन्नदान लाभलं आहे ते छाया चंद्रकांत घोडके, त्यांनी आज आपल्याला अन्नदान केलेलं आहे. धन्यवाद.